यावर्षी संपूर्ण देशामध्ये शिवछत्रपती महाराजांची जयंती फार मोठ्या उत्साहाने साजरी करण्याचं शासनाने ठरवलेलं आहे. त्याला अनुसरूनच डोंगर खंडाळा येथे 13 फेब्रुवारीला सकाळी 10 वाजता सहकार विद्या मंदिरामध्ये सोपान महाराज काणेकर, प्रसिद्ध वक्ते, त्यांचं शिवचरित्रावरचं व्याख्यान ठेवलेलं आहे. आणि व्याख्यान ठेवण्याचं कारण असं की सध्या युवकांमध्ये जी गुन्हेगारी वाढलेली आहे, वाईट व्यसनं वाढलेले आहेत, काही मुली पळून जातात, या सगळ्याच गोष्टींचं कुठेतरी उहापोह झाला पाहिजे, त्यावर चिंतन झालं पाहिजे. याच्यासाठी मुद्दाम बुलढाणा परिवाराच्या वतीने डोंगर खंडाळा येथे सहकार विद्या मंदिरात सकाळी 10 वाजता महाराजांचं आपण प्रवचन ठेवलेलं आहे. मी आपणास विनंती करतो की मी त्या कार्यक्रमाला येणारच आहे, की मी त्या कार्यक्रमाला येणारच आहे, आपण सुद्धा या कार्यक्रमाला यावं ही आग्रहाची विनंती. नमस्कार.